आली का फुलं? बया पोरगीला फुलं बिन तोडू वाटेना झाले.
लय कामाची.
हा हो, मी आहेच कामाची, तुमच्यावानी नाही अशी मंदबुद्धीचं.
एवढी लहान माझी लेक असून सुद्धा किती फास्ट काम करते, तिला म्हणते सावकाश तोडते.
हो तर मी असं चुट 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 असं त्या ह्याच्यावानी इरुळ्यावानी हल्लं पाहिजे.
ए बाया, नाव नको घेऊ, भ्या वाटतंय.
मग काय हम्म भ्या वाटतंय
बाळा लय आज जाऊ नको ग.
कोंबड. हम्म चुट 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 फुलं लोकाची चोरून दारातली आणायची आहे ती राना माळातली फुलं नेऊन हे केलं तर काय होतं या?
काय होतं या काय?
हा गोड आहे ती बघा बरं.
हम्म.
देवाला होतं का काय?
हम्म.
हा सांगा बरं, कशी गोड गोड आहे ती, कसं फुल रे बघा बरं. अजून पुढे पुढे तर लय आहे ती. बघू त्या किती हे केलीस. बया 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 म्हणजे लेकीनं बघा किती मैंदाळे. बया मी कावत्या पण बघा की किती मैंदाळे फुलं तोडली ती लेकरानं माझ्या. बघा की हो का
बघ आहे का मग
कुणाच आहे का बाई माझ्या लेकरू ती.
मग तूच म्हणते लय तुडली नाही ती, लय तुडली नाही ती.
अहो असं थट्टनं म्हणलं म्हणजे मग बघ काय तोडती वा, कळतं का?
तर तुझी थट्टा मारते
हा तुझी थट्टा तुझी मस्त.
देशी हारी
हा पुढं काय नाही
येत बी नाही म्हणाय कुठल्या डब्यात बसून गाणं तर येतं का म्हणाय? हा कसं बघते रागानं?
काय कुकुड कोंबड्या.
काय कुकुड कोंबडा कुठला आणलाय नवीन प्रकार असला? कोंबडा ऐकायला होतं, कुकुड म्हणजे काय आणखी? काय बोलायला ती नियम नाही.
मी बोलायच्या आधीच बोलताव म्हणजे पाटच तुम्हीच ओरडताव असं.
अगं अगं पण मी तुझा नवरा आहे का भावरा आहे? भावऱ्यासारखा फिरवती मला.
अहो फुल पाखरू आहे, फुल पाखरू.
ओ हो, चांगलं फुल पाखराला चांगलं चिमन पाखरं केलं.
असं तुम्हाला सांगायचं, मी तुम्हाला सांगायचं असं वाट्यात घेतले ना, या वाट्यात वाट्यात घेतलं नाही का?
वाट्यात नाही का पदरात घेतलंय.
घेतले का बया?
हा
तुम्हाला जर पदरात घेतलं तर माझा पदर फाटेल की
नाही फाटत, जाड साडी आहे.
हा किती घालायचं तुम्ही, मी किती खडून घ्याय.
उलट म्हणते का कुठे?
बरोबर आहे तुमचं, है का नाही ग?
हा
हा काटा घुसला काय बया?
नाही बाय,
चल मग राहू दे बया, नको बया, चल पुढे आहेत का बघू आपण, घेऊ अर्ज. चला बाया, चला बाया, आता अंधार पडायला लागला. चला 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 चला
कुठं नेते आता मला?
चला की पुढं बघू की कुठे तर फुलं आहेत का. इथंच बसताव
म्हणलं होतं राहावं आजचे दिवस जंगलात.
राहा मग, जेवण पाठवते, राहा इथं.
आणि तुम्ही इथं इथे इथे एकटा काय करू ग मी?
राहा का?
तू पण राह की ग.
हा राहा इथं, आम्ही मस्तपैकी स्वयंपाक बिपाक करतो, पाठवतो. असलं तुम्हाला सांगायचं जळण काटून गोळा करून ठेवा.
हानते का काय मला?
सहा महिन्याचं सहा महिन्याचं होईल उपयोग होईल.
हानशील मला
हा नाही देवी नवऱ्याला मारून काय करू?
मग काय
हा कसं तरी पिरमाचं मिळाय बाया.
प्रेमाचा
हम्म
म्हणून त्याला बिर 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 बिरवते. हा मशे
अशी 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 अशी
हा
हलवती हो. म्हणजे तुम्हाला सांगायचं असं हलवलं गदा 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 असं तुम्हाला सांगायचं नवऱ्याच्या असं धरायचं मुंडीला असं हलवायचं, पळतेच पळते काम करत.
हम्म. हम्म. मला वाटलं काय मनुका बिनुका पडते का काय त्यात.
<laughs> No, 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 no.
नाही.
मग काय नाही शांती झाली ना हो.
होय आहो, चला आपल्या रस्त्याने जाऊ घरी आपलं.
चला बाई, चला बाई, काम आवरा पाहिजे.
हम्म. जेवला का नाही?
हम्म, आता जेवतोय आधी रेट करायच्या आधी. काय बाया नवरा येड्यात झाला, ह्याच्या संग मी हिंडती या आणि हे म्हणतोय जेवला का नाही.
असं आहे होय. दुपारचं ग.
हम्म, दुपारचं काय बाया डोक्यावर पडलं का काय? काय फुलं? हा फुलं गावली, फुलं गावली, चल फुलं तोडू, फुलं तोडू.
अगं बास करा, तिने सांच तोडायची नसते ती आता.
अहो लय गोडायची बघा की,
तुमचं गोड आहे पण ते देवाला पुन्हा तिने सांच तोडायचं नसतं ते. बास की अगं, अगं बास की.
अहो बघा की कसली गोडायची.
काय ह्या बायासनी करावं, दिसलं की लागा बघा लागा बघा आणि मला बघा.
आ तुम्हीच करता मला बघा मला बघा मला बघा. तुम्ही सुट बुट घालून तुम्ही जाता काय लोकांच्या बाया लाईन मारा.
आता अगं ऑफिसचा नियम आहे आमच्या, सूट घालायचा बूट घालायचा.
पिवळे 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 फुलं आहे ती,
सूट बूट घालून चेन शर्ट करूनच जावं लागतं आम्हाला तिथं.
माहिती का ना? पिवळी पिवळी पिवळी.
चला लय उशीर झाला.